गणगणगणात बोते गणगणगणात बोते. दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रविवार रोजी श्री गजानन महाराज प्रकट दिन या निमित्ताने शहरात तसेच पोपळेनगर कातवाला मंगल कार्यालयाजवळ सटाणा नाका येथील संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज मंदिरात श्री गजानन महाराज प्रकट दिन निमित्ताने एक तारखेपासून सतत तीन दिवस उत्सव मनवण्यात येत आहे. यात प्रामुख्याने आरती, उप-, उपासना, श्री गजानन महाराज विजय ग्रंथाचे पारायण, महालक्ष्मी भजनी मंडळाचे एक तारखेला, सत्संग भजनी मंडळाचे दोन तारखेला, तर नारायणी भजनी मंडळ व भक्ती सुगंध भजनी मंडळ यांचे तीन तारखेला दुपारी साडेचार व साडेसात वाजता भजन होत आहे. तसेच नाशिक येथील हबप रामेश्वर महाराज यांचे कीर्तन एक तारखेला, तर आळंदी येथील हबप नैनाताई सावळे यांचे कीर्तन दोन तारखेला रात्री आठ वाजता, तर तीन तारखेला स्वर सोहळा भक्ती संगताचा कार्यक्रम रात्री नऊ वाजता होत असून या नित्यनियमाने आरती नामस्मरण होत आहे. त्याचप्रमाणे दिनांक तीन तारखेला म्हणजे प्रकट दिना दिवशी सकाळी आठ वाजता पालखी निघणार असून सकाळी दहा वाजता मालेगाव येथील हबप नरेंद्र गुरु महाराज यांचे काल्याचे कीर्तन होणार. तदनंतर महाआरती व महाप्रसादाचे वाटप होणार असून भाविकांनी या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन विजय पोपळे, महेश पोपळे व समस्त पोपळे परिवारातर्फे करण्यात आले. आज एक तारखेला महालक्ष्मी भजनी मंडळाचे भजन कार्यक्रमाचे अतिशय महत्त्वाचे क्षण प्रबंधभूमीने टिपले आहेत. यात महिला वर्ग आनंदाने नृत्य, फुगडी व महाराजांचे भजन करताना दिसत आहे. बघूया सविस्तर हे सुंदर क्षण. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
सात सात वाजेच्या आरतीचे मानकरी आहेत. कृपया त्यांनी सात.
तुले भरिलं ताट, तुले कसान भरिलं ताट, तुले कसान भरिलं ताट. कान मलाल मलाल माय म्हणे कान मलाल मलाल, कान मलाल मलाल माय म्हणे कान मलाल मलाल. तुले कसान भरिलं ताट, तुले चरण भरिलं ताट, तुले कसान भरिलं ताट, तुले चरण भरिलं ताट. कान मलाल मलाल माय म्हणे कान मलाल मलाल, कान मलाल मलाल माय म्हणे कान मलाल मलाल. तुले कसान भरिलं ताट, तुले मोगराना भरिलं ताट, तुले कसान भरिलं ताट, तुले मोगराना भरिलं ताट. कान मलाल मलाल माय म्हणे कान मलाल मलाल, कान मलाल मलाल माय म्हणे कान मलाल मलाल, कान मलाल. मोराला नाचू द्या बाई घुंगरू बांधू द्या, मोराला नाचू पायी घुंगरू बांधूया. माझ्या अंगणी खेळ आला सुतार दादाचा, सुतार दादाचा, सुताराला गाढवा, सुताराला लहान आईला चौरंग गाढवा. माझ्या अंगणी खेळ आला दादाचा गडवा. माझ्या अंगणी खेळ आला दादाचा गडवा. वारीला जायचं, द्या ओ दादा पैसे मला वारीला जायचं. हो लय बाई मस्त लुगडं स्वस्त, लय बाई मस्त, पाचशे रुपयात, पाचशे रुपयात. द्या ओ दादा पैसे मला वारीला जायचं. हो त्यावर लिहिले पांडुरंग, त्यावर लिहिले पांडुरंग. लुगडं स्वस्त लय बाई मस्त, लुगडं स्वस्त लय बाई मस्त, पाचशे रुपयात, पाचशे रुपयात. द्या ओ दादा पैसे मला वारीला जायचं. द्या ओ दादा पैसे मला वारीला जायचं. हो झाले मी बावरी मोहना, वाट सोडना मोहना, वाट सोडना. तुझ्या बासरीची लागली मला गोडी, तुझ्या बासरीची लागली मला गोडी. राधा ऐकून झाले मी बावरी, राधा ऐकून झाले मी बावरी. मोहना वाट सोडना, मोहना वाट सोडना. सासूबाई मारेल मला, आतेबाई मारेल मला, सासूबाई मारेल मला, आतेबाई मारेल मला. पती राजाचा धाक घरी मला, पती राजाचा धाक घरी मला. मोहना वाट सोडना, मोहना वाट सोडना. देवाने हो वस्त्र चोरीले सारे, देवाने हो वस्त्र चोरीले सारे. सोडना मोहना वाट सोडना. तुझ्या बासरीची लागली मला गोडी, ऐकून झाले मी बावरी. तुझ्या भाकरीची लागली मला गोडी, दादा ऐकून झाले मी बावळा नादाला, नको लागू माझ्या नादाला, काना रे बांधीन उखळाला, काना रे बांधीन उखळाला. बाहेरचा चोर घरात शिरला, बाहेरचा चोर कसं सांगू माझ्या सासूला, काना रे बांधीन उखळाला, काना रे बांधीन उखळाला.
बोलो गजानन महाराज की.
आजची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी केशुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, होती राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फला तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे रहित मान्य करा कवन. जय देव जय देव जय सती स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर गणगुणताराया. जय देव जय देव गजानन महाराज की जय. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.